ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अनेकांची नावं मतदार यादीत नसल्याचं दिसून आलंय. असाच प्रकार कल्याण पश्चिमेत उघडकीस आला असून कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात तब्बल 1 लाख मतदारांची नावं गायब असून निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराचा फटका नागरिकांना बसल्याचा आरोप शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी केलाय. याबाबत शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलंय की आज मतदानाचा हक्क मी आणि माझ्या परिवाराने बजावलाय. एकंदरीतच प्रभागामध्ये फिरत असताना नागरिकांना त्रास झालेला दिसून येतोय. निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार समोर येत असून प्रत्येक प्रभागात 2,500 ते 3,000 मतं गायब असून ज्या लोकांनी मागच्या वेळेस ज्यांनी मतदान केलं त्यांची नावं पूर्णपणे गायब आहेत. अतिशय भोंगळ कारभार निवडणूक आयोगाचा आहे. याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर निवडणूक आयोगाने तातडीने कारवाई करावी. अंदाजे 1 लाख नावं गायब असल्याचं अभ्यासावरून दिसून येत असल्याचं पाटील यांनी सांगितलंय. तर प्रत्येक वॉर्डात मतदार आम्हाला बडबडत आहे. माझा मतदानाचा हक्क हिरावून घेतलाय. हक्काच्या मतदाराचं नाव नसल्यानं त्यांचं मत नसतं तेव्हा तो नाराज होतो. त्यांच्या कुटुंबातील 2 जणांची नावं आहेत, 2 जणांची नावं नाही. ही जी परिस्थिती आहे ती गंभीर आहे. निवडणूक आयोगाने तातडीने ॲक्शन प्लॅन तयार करून येणाऱ्या निवडणुका लगेच लागतील त्याच्यासाठी डिलीटेड म्हणून शिक्के मारलेले आहेत, त्यांचे सर्वे करून तो माणूस तिथे राहतो त्याचे नाव तातडीने समाविष्ट झाली पाहिजे हे मागणी केली आहे. मतदारांची नावं देखील मतदानासाठी लांबच्या मतदान केंद्रात आली आहेत. मोहण्यातील नावं उंबरडेला आलेली आहेत, टिटवाळ्यातील नावं डोंबिवलीत गेली आहेत. हा कुठला प्रकार आहे? नावामध्ये प्रिंटिंग मिस्टेक आहे. डेटा ऑपरेटर बसवलेले शिक्षित आहेत का, असा सवाल रवी पाटील यांनी उपस्थित केलाय.
हो, मी आज मतदानाचा पूर्ण माझ्या परिवाराने हक्क बजावलेला आहे आणि देशाच्या विकासाची ही निवडणूक आहे, त्यामुळे तो हक्क मी पूर्णपणे माझा बजावलेला आहे.
एकंदरीत तुम्ही फिरत आहात, शहर प्रमुख या पदावर आहात, तर तुम्हाला काय वाटलं, काय काय त्रास नागरिकांना दिसला आहे?
एकंदरीत त्रास मी प्रत्येक प्रभागांमध्ये आमच्या लोकांना भेटतो आहे आणि प्रत्येक बूथवर सुद्धा मी जाऊन भेटी देतो आहे. त्या ठिकाणी मला खूप निवडणूक आयोगाचा गोंधळ, जो भोंगळ कारभार आहे तो दिसायला मिळालेला आहे. कारण प्रत्येक वार्डात 2,500 ते 3,000 मतं प्रत्येक वार्डात गायब आहेत. म्हणजे जी लोकं मागच्या वेळेला मतदान केलेली आहे त्यांची नावं त्या ठिकाणी पूर्णपणे गायब झालेली आहेत. हा अतिशय भोंगळ कारभार निवडणूक आयोगाचा आहे आणि याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर निवडणूक आयोगाने तातडीने कारवाई करावी.
एकंदरीत किती आकडा काय असेल की किती?
माझा अंदाजे आकडा 1 लाख कल्याण विधानसभेमध्ये नावं गायब झालेली आहेत. हा पूर्ण अभ्यास आम्ही करतोय, त्याच्यावरून प्रत्येक वॉर्डाचा मतदार आम्हाला बडबडतोय की माझा मतदानाचा हक्क हिरावून घेतलेला आहे.
1 लाख नाव. एकतर नागरिकांचे हक्क हिरावून घेतला, दुसरा या निवडणुकीत पक्षाला देखील फटका पडणार आहे.
नाही, नक्कीच, कारण की जो हक्काचा मतदार आहे तो हक्काचा मतदार जेव्हा मत नसतं द्यायला तेव्हा तो नाराज होत असतो आणि त्याच्या कुटुंबामध्ये दोन लोकांची नावं आहेत, दोन लोकांची नाही आहेत. ही जी परिस्थिती आहे ही खूप गंभीर आहे आणि निवडणूक आयोगाने तातडीने याच्यावर ॲक्शन प्लॅन तयार करून येणाऱ्या काही निवडणुका आता लगेच लागतील त्याच्यासाठी हे डिलीटेड म्हणून शिक्के मारून पाठवलेले आहेत. हे डिलीटेड शिक्के पहिले त्याचा सर्वे करून तो माणूस तिथे राहतोय त्याचं तातडीने नाव त्याच्यात समाविष्ट झालं पाहिजे, हीच माझी मागणी आहे.
नावं देखील लांब लांब आलेली आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, ते पण एक मोठा मुद्दा आम्हाला जाणवला. मी टिटवाळ्यात आता गेलो होतो, मोहन्यामध्ये गेलो होतो. मोहन्याची नावं उंबरठ्यात आहेत, टिटवाळ्याची नावं डोंबिवलीला गेली आहेत. हा कुठला प्रकार आहे? अच्छा, त्या ठिकाणी जी नावं प्रिंटिंग मिस्टेक आहे, असंख्य नावांमध्ये प्रिंटिंग मिस्टेक आहे की ज्याच्यामध्ये जे डाटा ऑपरेटर बसवले होते, मुळात मला असं वाटतं की ते शिक्षित होते का, हाच माझा प्रश्नचिन्ह आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.